हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण भोपळ्याचे घारगे बनवणार आहोत. त्यासाठी एक पाव भोपळा घेतलाय, गव्हाची पिठी, तांदळाची पिठी, बेसन पीठ, गूळ, जायफळ. तर चला आपण सुरू करूया बनवायला. हे पहा, आपण यातल्या बिया काढून घेणार आहोत. बिया काढायच्या आणि सालही काढायची त्याची. हे पहा, आपली साल काढून झाले, बियाही काढल्यात. आता आपण कट करून घेऊ द्या. कट करून घेऊ अशा पीसेसमध्ये. हे पहा, याप्रमाणे सगळे पीस करून घेऊया, कट करून आपण हे लाल भोपळा. हे पहा, छोटे छोटे पीस करून घेतलेत लाल भोपळ्याचे. आपण आता हे कुकरला लावून घेऊया. कुकरला दोन शिट्ट्यांच्या मध्येच होते, ते पूर्ण शिजून जातं. गोली घालून घेऊया यामध्ये, थोडं पाणी घालूया. तर चला आपण कुकरला याला घेतलंय, दोन शिट्ट्या लावून घेऊया कुकरला. हे पहा, कुकर आपण ऑन करतोय. छान शिजलंय लाल भोपळा. ते आपण दुसऱ्या पातेल्यात आता ओतून घेऊया आणि मॅशरच्या सहाय्याने मॅश करूया याला. हे पहा, अगदी सहज होतोय मॅश. छान शिजलं गेलंय लाल भोपळा. हे पहा, यामध्ये आता आपण जायफळ जायफळ घेऊया किसून. हे पहा, छान असं मिक्स करून घेऊया जायफळ घातल्यावर.
हे पहा, यामध्ये थोडं थोडं टाकून असं मिक्स करून घेऊया. हे पहा, आपण तांदळाचं, गव्हाचं आणि बेसन घेतलं, हे एकत्रित करून घेतलेत पीठ. हे पहा, मिक्स करून घेऊया. घट्ट असा याचा गोळा तयार करून घेऊया आपण आता मळून. यावर एक चमचाभर तेल घालूया आणि गोळा पुन्हा मळून घेऊया. पाच मिनिट याला ठेवून देऊया झाकून. हे पहा, ह्याच्यावर झाकण ठेवून पाच मिनिट याला ठेवून देऊया. पाच मिनिटं झालेत तर आपण पुऱ्या लाटायला घेऊया. हे पहा, छोटे छोटे असे गोळे घेऊन ते लाटून घेऊया. हे पहा, हे पहा, प्लास्टिक लावून त्यावर असं लाटून घ्यायचे. थोडं जाडच लाटायचं लाट्या. हे पहा, असे घारगे तयार करून घेऊया. इतके जाड हवेत. इतरही करून घेऊया आपण घारगे. हे पहा, सगळे झालेत आपले करून. आता हे शेवटचं राहिलंय. हे असं लाटी लाटून घ्यायची घारगा.
अशीच ठेवली तरी चालेल किंवा वाटीच्या मदतीने कट केली तरी चालेल. चला तर आपण तळायला घेऊया घारगे. मी पहा कढई गरम करायला ठेवली, त्यात तेलही गरम करायला ठेवले. यामध्ये थोडंसं आपण गोळा टाकून पाहूया, हे गरम झाले का तेल. तर हो, आपलं तेल गरम झाले. आता आपण घारगे सोडूया. पहा, आणि बारीक गॅसचा फ्लेम हा लहानच ठेवायचा, बारीक करायचा, कारण बारीक गॅसवरच ते तेल गरम करून घ्यायचं, स्लो गॅसवर, नाहीतर घारगे जळले जातील. हे पहा, छान असा फुगलाय. हे पहा, आता इतरही आपण तळून घेऊया. तर हे पहा, पुऱ्या कशा आपण जाड ठेवल्या ना घारगे, तर छान फुगले जातात आणि असे पातळ लाटले ना तर ते फुगणार नाहीत. आणि गॅसची फ्लेम हा फ्लेम हा स्लोच असला पाहिजे, तरच ते जळले जाणार नाहीत. आणि असे छान असे हे पहा लाल लाल असे बबल्स आले छोटे छोटे, आणि छान तळला गेलाय. असे सगळे तळून घेतलेत आपण. हे पहा, आपले घारगे तयार झालेत. तर आपण हे पहा कसे फुगलेत आणि छान शिजले गेलेत. हे पहा, तर आपले घारगे आता डिश तयार आहे. तुम्ही असेही खाऊ शकता, खिरेसोबतही खाऊ शकता, कारण हे गोडच आहेत. कोणाला असंही खा खायला आवडतं, कोणाला खिरीसोबत खायला आवडतं. कसे वाटले आपले घारग्यांची रेसिपी? तर अशा चांगल्या रेसिपी पाहण्यासाठी आमचा चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.